बातमी आहे आंबेगाव येथून. आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे श्री हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. सकाळी श्री हरिश्चंद्र महादेव संस्थानच्या वतीने श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा देवस्थानचे अध्यक्ष प्रशांत काळे, खजिनदार राजेश काळे, घोडेगावचे सरपंच क्रांती गाढवे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यानंतर महाप्रसादाचा भाविक भक्तांनी लाभ घेतला. सायंकाळी बजरंग दल घोडेगाव प्रखंड भव्य शोभायात्रा घोडेगावच्या संपूर्ण बाजारपेठ वाजत गाजत फटाक्याच्या आतिषबाजीने मिरवणुकीस मोठ्या संख्येने युवक वर्गांची उपस्थिती पाहावयास मिळाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज रथ, भव्य शिवलिंग रथ, श्री हनुमान रथ, गोमाता महादेवाच्या रथाच्या मिरवणुकीने शोभायात्रेला रंगत आली होती. वक्रतुंड ढोलताशा पथक, लाठी काठी, तलवारबाजी आदी मर्दानी खेळ हे शोभायात्रेचे आकर्षण ठरले. नंतर महाआरतीने कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी बजरंग दल घोडेगाव प्रखंडचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहे आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोसीन काठेवाडी यांनी. पाहुयात.
दल घोडेगाव प्रखंड तर्फे भव्य शोभायात्रा हनुमान जन्म जन्मोत्सवानिमित्त साजरी करण्यात आली. त्या त्या अ, मिरवणुकीमध्ये शोभायात्रेमध्ये गोरथ, श्रीराम रथ, हनुमान रथ, अ, शंकराच्या पिंडीचा रथ आणि अ, शिवछत्री छत्रपती महाराजांचा रथ अशा प्रकारे अ, आपली शोभायात्रा सुरुवात झाली. शोभायात्रा अतिशय उत्कृष्ट प्रकारे पार पडलेली आहे. भव्य शोभायात्रेत आलेल्या सर्व हिंदुत्ववादी संघटनांची, पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार.